असतात, पण त्यातल्याच एखाद्या शिंपल्यात मौल्यवान रत्न मिळतो. पण त्यातल्याच एखाद्या शिंपल्यात मौल्यवान रत्न मिळतो. आपल्या आयुष्यातही असेच घडत असते. पण मनाच्या शिंपल्यात आपण बनून कायम राहणारे, पण मनाच्या शिंपल्यात आठवण बनून कायम राहणारे काही तुमच्यासारखे असतात, जे काळजात घर करून राहतात. आभार तुमचे मानावेत इतके परके नाही तुम्ही. आभार तुमचे मानावेत इतके तुम्ही परके नाही. आठवणीतून भेटत राहू, भेटलं जरी सारखे नाही. आठवणीतून भेटत राहू, भेटलो जरी सारखे नाही. सुंदरशा या सोहळ्यासाठी नेहमी असतात, पण त्यातल्याच एखाद्या शिंपल्यात मौल्यवान रत्न मिळतो. पण त्यातल्याच एखाद्या शिंपल्यात मौल्यवान रत्न मिळतो. आपल्या आयुष्यातही असेच घडत असते. पण मनाच्या शिंपल्यात आपण बनून कायम राहणार.